सध्या पाऊस हा पाऊस पडतोय, पण हा पाऊस जास्त नाही, फक्त रिमझिम पाऊस आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आपल्या एशिया मॉडेल असेल, I am D model असेल, या प्रत्येक मॉडेलमध्ये पाऊस दाखवलाय, पण पावसाचे प्रमाण हे सांगितल्यापेक्षा खूप कमी पडत आहे. कारण की शेतकरी मित्र, पंचांगामध्ये देखील हा पाऊस जून जुलै ह्या दरम्यान पाऊस हा कमीच दाखवलेला होता आणि तो अक्षरशः पाऊस कमी झालेला आहे. फक्त जो अवकाळी पाऊस मे महिन्यात झाला आहे त्या पावसामुळे आपल्या सर्व शेतकरी मित्राच्या पेरण्या झालेल्या आहेत आणि ज्या भागामध्ये ते अवकाळी पाऊस होऊन देखील पेरण्या ज्यांनी केलेल्या नाही त्यांना पेरणी करण्यासाठी आतापर्यंत अडचण आली. ह्या दोन चार दिवसामध्ये पाच सहा दिवसात झालं फक्त पाऊस झाला त्या ठिकाणी धारूर असेल, परळीचा भाग असेल, आंबेजोगाई असेल, या भागामध्ये पेरण्या झाल्या नाहीत आणि या भागामध्ये आता या कालच्या पावसाच्या मागच्या चार पाच दिवसाच्या पावसामध्ये पेरण्या होतील. तरी शेतकरी मित्र, सध्या पाऊस आहे पण कसा फक्त पिकाला जीवदान देण्यापुरता आणि पिकापुरता पाऊस झालेला आहे. फक्त काही भागात तुरळक जिल्ह्यामधील काही मोजक्याच भागात हा वावणी पाऊस झालेला आहे आणि तो पण फक्त एखादाच पाऊस झालेला आहे, असा इतका पाऊस झालेला नाही. आणि हा जो पाऊस झालेला आहे जास्त फक्त तो अवकाळी पाऊस झालेला आहे आणि अवकाळी पावसामुळं तलाव काही भरलेला आहे. परंतु आता सध्या जर पाहिलं असता तर शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यात या एकतीस जुलैपर्यंत फक्त दोन दिवस पाऊस हा जास्त आहे. तो पाऊस पंचवीस आणि सव्वीस तारखेला जास्त पाऊस आहे. परत हा पाऊस विदर्भ साईड आणि कोकण या भागामध्येच फक्त पाऊस आहे, कारण की बंगालच्या उपसागरामध्ये जो लो प्रेशर तयार झाल्याने एक हवेचा चक्राकार हवेचा दाब तयार झालेला आहे. त्या दाबाच्या प्रभावामुळं त्या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस आहे फक्त विदर्भ आणि मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये. आणि मराठवाड्यात देखील हा पाऊस आहे, पण हा पाऊस विरळ स्वरूपाचा, म्हणजे हा जोरदार ते सर्वसाधारण पावसाचे सरी येणारा पाऊस आहे आणि पिकाला जीव देणारा जीवदान देणारा पाऊस आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, पाऊस आपल्याला आहे मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र आणि बाकीच्या आणखीन जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार, ज्या ठिकाणी पाणी झालेलं नाही त्या ठिकाणी पाणी होणार आहे. पण हे पाणी, हा पाऊस हे पाणी होण्यासाठी आणखीन थोडा काही कालावधी आहे. हा कालावधी म्हणजे हा सध्या पोक चालू आहे, दाखला पोक आहे आणि दाखल्या पोकामध्ये नक्षत्र हे दाखल्या पोकामध्ये वाहन, या पोकाचे वाहन हे मोर असल्यामुळं पाऊस हा साधारण पडत आहे. आणि आता पुढचं येणारे नक्षत्र हे माघा नक्षत्र आहे शेतकरी मित्र, आणि माघा नक्षत्र वाहन हे बेडूक दिलेलं आहे. त्यामुळं मघा नक्षत्रात हा पंधरा दिवस माघा नक्षत्रात आहे आणि त्याच्यानंतर माघा नक्षत्रानंतर पूर्वा नक्षत्र निघते आणि पूर्वा नक्षत्रात देखील म्हैस हे वाहन आहे. त्यामुळं ह्या दोन्ही नक्षत्रात माघा आणि पूर्वा नक्षत्रात चांगला जोरदार पाऊस होण्याचे संकेत आहेत.
मघा आणि पूर्वा नक्षत्रात. मघा नक्षत्रामध्ये तरी चांगला जोरदार पाऊस होण्याचे चांगले खूप संकेत येतं. तरी शेतकरी मित्र मघा मघा नक्षत्रात आणि पूर्वा नक्षत्रामध्ये या दोन्ही नक्षत्रात चांगला पाऊस होणार आहे, वाहवणी पाऊस होणार आहे, प्रत्येक नद्यांना पूर येणार आहे, शेताला तलाव देखील भरणार आहे. परंतु पंधरा ऑगस्ट ते बारा सप्टेंबर या दरम्यान चांगला जोरदार पाऊस होणार आहे. आणि परत पाऊस हा आणखीन उत्तरा आणि लोकांमध्ये ह्या दोन नक्षत्रामध्ये पावसाचे प्रमाण हे कमीच राहणार आहे. परंतु परत हा पाऊस चित्रा आणि स्वाती नक्षत्रामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. म्हणजे पावसाळा संप ऑक्टोबर महिन्यामध्ये हा पाऊस चांगला राहणार आहे परत ऑक्टोबर महिन्यात. तरी शेतकरी मित्र आपण हे नोंद घ्यायची की पाऊस हा आपल्या सध्या पिकाला जीवदान देण्यापुरता आणि पिकापुरता आहे, परंतु अति जोरदार पाऊस हा सध्या तरी मराठवाड्यामध्ये खूप कमी भागात आहे, जास्त पाऊस नाही. तरी बऱ्याच शेतकऱ्यांना कमेंट केलेले आहेत की आमच्याकडे मोठा पाऊस कधी होईल, आमच्याकडे मोठा पाऊस कधी होईल, रिमझिमच आहे. तरी शेतकरी मित्रांनो हा पाऊस सध्या रिमझिम ते जोरदार सरीचा पाऊस राहणार आहे. एकदम अति जोरदार पाऊस हा धाकल्या पोकामध्ये तरी राहणार नाही. आणि हे आपण सांगतो ते पंचांगाच्या आधारे सांगतो शेतकरी मित्र, सांगितलं आता जे सांगितलं आहे ते पंचांगाच्या आधारे आपण हे सांगतो, कारण याच्यामध्ये पोकामध्ये वाहन मोर आहे आणि वाहन मोरमध्ये अति जोरदार पाऊस हा क्वचित ठिकाणी पडतो, एखाद्या ठिकाणीच पडतो, सर्व सेम असा जोरदार पाऊस होत नाही. या पूर्व नक्षत्रामध्ये आपल्या धाकल्या पोकामध्ये वाहन मोर असल्यामुळे पाऊस हा साधारण राहणार आहे, अति जोरदार पाऊस राहणार नाही. परंतु शेतकरी मित्रांनो येणाऱ्या पुढच्या नक्षत्रामध्ये मागा नक्षत्रामध्ये वाहन बेडूक आहे आणि वाहन बेडूक असल्यामध्ये असल्यामुळे भरपूर पाऊस होणार आहे, चांगला पाऊस होणार आहे, नद्यांना पाणी देखील येणार आहे, तलावात देखील पाणी येणार आहे. तरी आपण सर्व शेतकरी मित्रांनी लक्ष ठेवायचे पुढच्या नक्षत्रामध्ये म्हणजे पंधरा ऑगस्ट पासून सोळा ऑगस्ट पासून आता सोळा ऑगस्ट पासून हा नक्षत्र चेंज होत आहे आणि पंधरा ऑगस्टच्या रात्री देखील हा पाऊस येऊ शकतो. पण तिथून पुढे आणि आपण जे एस एम मॉडेल असेल, I am D model असेल, हे आपण जे रोजचा हवामान अंदाज टाकतो याचं कारण फक्त एकच आहे शेतकरी मित्रांनो, पाऊस तर आहे पण हा पाऊस समजा आज उद्या पंचवीस सव्वीस तारखेला पाऊस आहे, पण हा पंचवीस सव्वीस तारखेला कोणत्या जिल्ह्यात पाऊस आहे, कोणत्या ठिकाणी नाही आणि कोणत्या ठिकाणी थोडा जास्त पडणार आहे आणि कोणत्या ठिकाणी कमी, हे आपण एस एम मॉडेल आणि I am D model तसेच आणखीन बरेच काही दैनिक मॉडेल आहेत, या टोटल मॉडेलचा अभ्यास करून आपण हे दाखवतो की या टायमाला पाऊस हा चांगला पडतोय, म्हणजे ह्या तारखेला म्हणजे उद्या का उद्या पंचवीस तारीख आहे तर पंचवीस तारखेला या जिल्ह्यामध्ये या तालुक्यामध्ये या ठिकाणी चांगला पाऊस पडणार, हे आपण I am D model आणि एस एम मॉडेलच्या थ्रू आपण सांगतो. परंतु आपण जर पंचांगाचा विचार जर शेतकरी मित्रांनो केला आणि आतापर्यंत पाहिला असता हे पंचांगाच्या आधारे सध्या पाऊस हा सध्या पडत आहे. आतापर्यंत जुलै आज चोवीस जुलैपर्यंत पंचांगाच्या आधारित चांगला पाऊस झालेला आहे. कारण पंचांगाने पहिले मृग नक्षत्रामध्ये पाऊस हा सर्वसाधारण सांगितला होता आणि पाऊस हा मृग नक्षत्रात सर्वसाधारण पडलाय. अर्धा नक्षत्र देखील सर्वसाधारण पाऊस पडलाय. फक्त पाऊस हा मे महिन्यामध्ये आपल्याला कोणता अवकाळी जो पाऊस होता तो अवकाळी पाऊस चांगला झाल्यामुळे आपल्या सर्वांच्या पेरण्या झाल्या शेतकरी मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आणखीन आपल्या भागामध्ये पहा की जर जर तो अवकाळी पाऊस मोठा झाला नसता तर आपल्या भागात बरेचसे भाग असे राहिले असते, आज दुष्काळी भाग राहिले असते. पण तो अवकाळी जो पाऊस झाला त्याच्यामुळं चांगला पाऊस झाला, त्या अवकाळी पावसामुळं. आणि त्याच्यानंतर जून महिन्यात परत थोडंफार प्रमाण त्या कोलावान जरी असल्यामुळे नशात तर त्यामुळे पाऊस आला आणि राहिलेल्या पेरण्या म्हणजे पेरण्याला थोडं दिलासादायक वातावरण तयार झालं आणि पेरण्या झाल्या शेतकरी मित्र. तरी आता सध्या पाऊस हा एकदम जोरदार पाऊस राहणार नाही आणि हा पाऊस उद्या पंचवीस आणि सव्वीस तारखेला मात्र विदर्भ आणि मुंबई या ठिकाणी, मुंबई, कोकण, गोवा, कोल्हापूर या भागामध्ये पाऊस पडणार. आणि या भागामध्ये पाऊस पडण्याचं कारण म्हणजे शेतकरी मित्र, अरबी समुद्राचे हा जवळचा भाग आहे आणि विदर्भ देखील काय होतंय बंगालच्या उपसागरामध्ये तिकडून ते वातावरण तयार झालं, कमी दाब तयार झाला, हा तसाच तेलंगणा, हैदराबाद या भागामध्ये लवकर येतो आणि त्याचा प्रभाव हा विदर्भ साईडला जास्त होतो. त्यामुळे विदर्भ साईडला पाऊस जास्त आहे, कारण हा तो भाग बंगालच्या उपसागराच्या जवळ आहे, त्यामुळे त्याचा प्रभाव तिथे जास्त आहे. आणि अरबी समुद्रामध्ये पाहिला असता तिथं जो प्रभाव होतो हा मुंबई, कोकण, गोवा, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागामध्ये जास्त प्रभाव होतो. आणि मध्ये जो भाग राहिला आहे ह्याच्यामध्ये जे वातावरण आहे ते नॉर्मल पावसाचं तयार होतं. आणि जे पंचांग आधारे सांगितलं आहे ते वातावरण हे मधला पट्टा आहे. हा सत मधला पट्टा म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा, तसेच विदर्भ साईड, विदर्भामधले काही जिल्हे, खानदेशातील काही जिल्हे या भागामध्ये देखील कमी पावसाचे कारण म्हणजे पंचांगामध्ये सध्या पावसाचे प्रमाण हे कमी दाखवलं, अल्प दाखवलेले आहे. हा पावसाचे प्रमाण हे पंधरा ऑगस्ट पासून जास्त दाखवलेलं आहे. पेरण्या होतील, हे सर्व होतील हे पंचांगामध्ये सांगितलेलं आहे. आणि पंधरा ऑगस्ट पासून पंधरा ऑगस्ट ते बारा बारा सप्टेंबरच्या दरम्यान म्हणजे पंधरा बारा सप्टेंबरच्या दरम्यान चांगला पाऊस राहणार आहे, नद्यांना पूर येणार आहेत, वाहवणी पाऊस होणार आहे. तरी शेतकरी मित्र आपण हे लक्ष ठेवायचं, सध्या वाहवणी पाऊस नाही. पाऊस हा पंधरा ऑगस्ट पासून पुढे चांगला वाहवणी पाऊस राहणार आहे, तो बारा सप्टेंबर पर्यंत पाऊस राहणार आहे. परत लोखंडामध्ये आणि उत्तरा ह्या नक्षत्रामध्ये पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. आणि परत हे चित्रा आणि स्वाती नक्षत्रामध्ये या दोन्ही वाहनामध्ये या दोन्ही नक्षत्रात पाऊस परत चांगला राहणार आहे. तरी काही शेतकऱ्यांना कांद्या जे कांदे करणारे असतील त्यांना थोडी अडचण येणार आहे. आता आपण आपल्या पद्धतीने शेतकरी मित्र कोणत्या पद्धतीने आपण आपले कशी पिकं घ्यायची ते आपण आपल्या पद्धतीने घेऊ शकता. कारण पाऊस हा नंतर परतीचा पाऊस हा जास्त दाखवलेला आहे. आणि मध्येच आता या येणार नक्षत्रात पंधरा ऑगस्टला, पंधरा ऑगस्टच्या नंतर हा पाऊस चांगला पाऊस पडणार आहे. तरी शेतकरी मित्र अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि आपला व्हिडिओ जर योग्य वाटला व्हिडिओला अवश्य फॉरवर्ड करा शेतकरी मित्र. आणि असेच रोजची रोज आणि आज आपल्याला खास लाईव्ह येण्याचे कारण म्हणजे फक्त बरेच शेतकरी मित्रांनी विचारलं आमच्या इकडे मोठा पाऊस नाही. तरी शेतकरी मित्र जरी मोठा पाऊस दाखवलेला असला I am D model असेल व्ही सी एम मॉडेलमध्ये जरी दाखवलेला असला त्याच्या निम्म्यापेक्षाही कमी पाऊस कमीच पडतोय, कारण वातावरणामध्ये सारखे बदल होतात. हे लो जे लो प्रेशर आहे बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेलं हे कंटिन्यू ज्या टायमाला राहील आणि पश्चिमेकडून आपण पश्चिमेकडून वायव्य साईडने ज्या टायमाला हवा सुटत त्या टायमाला पावसाचे प्रमाण वाढतं आणि हा फक्त लो प्रेशरचा प्रभाव आहे. आता ज्या टायमाला लो प्रेशर कंटिन्यू राहील, कंटिन्यू लो प्रेशर राहिल्यानंतर शंभर टक्के पाऊस येतोच. आणि सध्या पंचवीस आणि सव्वीस तारखेला लो प्रेशरचे प्रमाण हे कंटिन्यू आहे आणि त्यामुळं पाऊस हा सर्व मराठवाड्यामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाच्या सरी येणार आहे. आणि विदर्भ साईडला चंद्रपूर, वर्धा, गोंदिया, भंडारा ह्या भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस दाखवलाय आणि इकडल्या साईडला पाहिला असता मुंबई, कोकण, गोवा, नाशिकचा काय भाग, तसेच कोल्हापूरचा काय भाग, सांगली, सातारा या भागामध्ये देखील चांगला पाऊस राहणार आहे. तर शेतकरी मित्र अशीच आता आपल्या चॅनलवर आपण पूर्ण आपल्या लाईव्ह पाहिल्याबद्दल आपल्या सर्व शेतकरी मित्राचे धन्यवाद. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.